हा आमच्या वावरातला भुईमुग आहे. हा भुईमुग आम्ही पेरलेला आहे. ह्या भुईमुगाची एकदा खुरपणी झालेली आहे आणि खुरपल्यानंतर ह्याला पाणी देऊन अशा पद्धतीने हा भुईमुग आलेला आहे. आणि इथं आमची वावरात डीपी आहे. आणि इकडं बघा, आता सूर्य हा मावळतीला त्या झाडाआड असल्यामुळे आपल्याला दिसत नाही. आणि इथं माझी बायको तीळ खुरपत आहे. तुम्हाला बायको बघायची आहे ना, दाखवतो तुम्हाला, थांबा मोठं करून दाखवतो. हो का, इथे बायको माझी खुरपती. आणि हो का, सूर्य कसा दिसतोय आता स्पष्टपणे बघा. हा सूर्य आता मावळतीला गेलेला आहे. आणि इथंच आमचं आंब्याचं एक झाड आहे, तुम्हाला मी दाखवलं. हे आंब्याचं झाड आहे, त्या शेजारी हे ड्रीप आहे. इथे एक छोटंसं आंब्याचं झाड आहे. आज आम्ही आंब्याच्या ह्या झाडाला पाणी घालण्यासाठी आलो होतो, पण आल्यानंतर थोडा वेळ होता म्हणून बायकोनी आमचे हे तीळ खुरपलेले आहेत. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? Good bye.